एकूणच कोल्हापुरात आता वीज दरवाढी विरोधात शेतकऱ्यांनी हे चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. तर इकडे खंडाळ्यातील अर्धनग्न शेतकरी आता यांनी उद्योगमंत्री Subhash Desai यांची भेट घेतली. त्यांनी ह्या दरम्यान उद्योगमंत्र्यांनी सांगितलं की ज्या संमतीनं खरं तर ह्या जमिनी अधिग्रहित केलेल्या आहेत त्यामुळे आता ज्या जमिनी उरलेल्या नाही आहेत त्यामुळे 5%च आम्ही आता त्यांना वाटा देऊ शकतो. आणि ह्याच संदर्भात उद्योगमंत्री Subhash Desai यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. नेमकं काय म्हणाले Subhash Desai, ऐकूयात.
टप्पा क्रमांक 1 मधील शिल्लक राहिलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना 15% परताव्याची जमीन टप्पा क्रमांक 2 मध्ये देण्यात येईल. म्हणजे 15% परतावा दिला जाण्याची पद्धत आहे ती जिथे 1 मध्ये आता शक्य नाही ते 2 मध्ये देण्यात येईल, ती त्यांच्या संमतीनेच. नंतर खंडाळा टप्पा 2 मधील हरकत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात येणार नाहीत. 1 आणि 2चं बोललो, आता 3. खंडाळा टप्पा 3 मधील ज्या जमिनी लाभक्षेत्राखालील आहे, कमांड एरिया, त्या जमिनी वगळण्यात येतील. औद्योगिक क्षेत्रामध्ये आजपर्यंत 3926 नोकऱ्या देण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या कंपन्यांनी. त्यापैकी 2489 रोजगार स्थानिक लोकांना देण्यात आलेले आहेत. शासनाच्या धोरणाप्रमाणे स्थानिकांना रोजगार देण्यासाठी आणखी जे कोणी शिल्लक असतील आणि इच्छुक आहेत नोकऱ्यांसाठी त्यांना नोकऱ्या मिळवून देण्याबाबतीत विभागातर्फे प्रयत्न करण्यात येतील.